ब्रेकनंतर सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी पाहूयात. शहादा तालुक्यामधील असलोदमध्ये दारूबंदीसाठी महिलांनी अनोखा लढा दिलाय. गावातील महिलांनी चक्क दारूबंदी विरोधात मतदान प्रक्रिया राबवलेली आहे. यामध्ये सहाशेहून अधिक महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. विशेष म्हणजे दारूबंदी विरोधातील मतदान प्रक्रियेमुळे गावामध्ये तणाव वाढू नये यासाठी पोलिसांचाही तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. माझे सहकारी प्रशांत झवेरी या संदर्भातली माहिती देत आहेत. प्रशांत, एकीकडे ईव्हीएम विरोधामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची प्रक्रियाची मागणी केली जाते, दुसरीकडे हा अनोखा प्रकार दारूबंदीसाठी.
नक्कीच तृप्ती, आपण जर पाहिलं तर एकीकडे बॅलेट पेपरवर जे आहे ते मतदान घ्यावं असं विरोधकांकडनं सांगितलं जात आहे. त्याच प्रकारे nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी व्हावी यासाठी चक्क मतदान घेण्यात आले आहे. या मतदानात बाराशे सोळा महिला पैकी सात सहाशे सत्याहत्तर महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच या मतमोजणीला देखील आता सुरुवात झाली आहे. पुढील एका तासात आपल्याला निकाल माहिती पडेल. काय निकाल येतो, नेमकी निकाल काय येतो हे पुढचा एका तासात माहिती पडणार आहे. तसंच जो निकाल आला त्याच्यावर प्रशासन त्या गावात दारूबंदी करणार आहे असं तहसीलदारकडनं सांगण्यात येत आहे. तृप्ती,
प्रशांत, महिलांनी तर दारूबंदीच्या विरोधामध्ये मतदान केलेलं आहे, मात्र यावरती पुरुषांची काय प्रतिक्रिया मिळालेली आहे?
नक्कीच पुरुषांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली, मात्र ते कॅमेरा समोर बोलण्यास नकार देत होते. पुरुषांचं काही पुरुषांचं म्हणणं होतं की जे महिलांनी जो लढा उभा केला आहे तो योग्य आहे, मात्र कुठेतरी दबत्या आवाजात याचा विरोधही केला जात आहे पुरुषांकडनं. तृप्ती.
निश्चित प्रशांत, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.